गेल्या दहा वर्षापासून जत तालुक्यातील पूर्व भागाच्या बेचाळीस गावांसाठी अत्यंत संघर्षपूर्ण असा पाण्यासाठी लढा सुरू झालेला आहे. त्यासाठी सर्वच पक्षाच्या नेत्यांनी या भागातील लोकांना कर्नाटकातून पाणी द्यावं अशी सातत्याने मागणी केली होती. मात्र लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना अचानकपणे या प्रश्नाने यू टर्न घेतला असून आचारसंहिता दोन दिवसावरती असताना खासदार संजय काका पाटील यांनी पूर्व भागातील पासष्ट गावांसाठी म्हैसाळ योजनेच्या बेडग टप्प्यातून पाणी देण्याची योजना मांडली आहे आणि त्यांनी एक घोषणाही केली की या पासष्ट गावच्या योजनेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्वता मान्यता दिली आहे. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना गेल्या पाच वर्षात कोणतेही प्रयत्न न करणाऱ्या या शासनानं पुन्हा एकदा बेचाळीस गावातील लोकांना नव्हे तर पासष्ट गावातील लोकांना पाणी योजनेचं तत्वता मान्यतेचं मान्यतेचं अशी जोरदार टीका होत आहे.
सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरना ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला.
बेचाळीस गावांच्या पाणी लढ्याची मुहूर्तमेढ पाणी संघर्ष समितीने उमदी येथे रोवली. उमदी ते सांगली अशी दीडशे किलोमीटरची पदयात्रा काढली. सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांनी बेचाळीस गावांच्या पाण्यासाठी थेट कर्नाटकाचे मुख्यमंत्री व महाराष्ट्राच्या राज्यपालांची भेट घेतली व पाणी देण्याची मागणी केली. काँग्रेस नेते विक्रम सावंत यांनी जतला कर्नाटकातून पाणी द्यावे ही मागणी सातत्याने लावून धरली आहे. तुकाराम बाबा महाराज यांनी नुकतेच बेचाळीस गावांच्या पाण्यासाठी शेतकरी मेळावा घेतला, तर बालगाव मठाचे स्वामी अमृतानंद यांनीही बेचाळीस गावातील पाणी प्रश्न सातत्याने मांडला आहे.
बेचाळीस गावाच्या पाणी प्रश्नासाठी जत तालुक्यातून असा संघर्ष सुरू असला तरी आता अचानक खासदार संजय पाटील यांनी मात्र या सर्व वंचित गावांना म्हैसाळ योजनेतून पाणी देण्याची योजना मांडली आहे व या योजनेला तत्वता मान्यता मिळाल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे या सर्व मागणीला युटर्न मिळाला आहे. मात्र तत्वता मान्यता हा जत तालुक्यातील सध्या टीकेचा विषय बनला आहे. लोक उपहासाने एकमेकावरती तत्वता मान्यतेसंदर्भात टीका करू लागले आहेत. ही योजना केव्हा मांडली? ह्या योजनेचे सर्वेक्षण झाले का? ह्या योजनेला मग अचानक मान्यता कशी मिळाली? असे प्रश्न उपस्थित आहेत. जतच्या वाट्याला मिळणारे कृष्णा नदीचे पाणी शिल्लक आहे का? जत तालुक्यात नवीन प्रकल्पासाठी पाणी उपलब्ध होऊ शकते का? यासाठी पाणी लवादाची परवानगी घेतली आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. पाच वर्ष कोणतेही प्रयत्न न करता अगदी निवडणुका तोंडावर आल्या असताना पासष्ट गावातील लोकांच्या पाणी योजनेला तत्वता मान्य दे मान्यता दिल्याची घोषणा करून या जनतेला पुन्हा एकदा पाणी योजनेचं गाजर दाखवण्यात आलं आहे का, अशी टीका होऊ लागली आहे. पाहत रहा आपलं हक्काचं चॅनल Jay Bharat News. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.